शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
हिंदी सक्तीला मनसेचा तीव्र विरोध. इचलकरंजीत शाळांना पत्र देत आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र राज्य सरकारनं अलीकडंच इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी तिसरी भाषा म्हणून हिंदी शिकवणं सक्तीचं केलंय. राज्यभरात या निर्णयाला विरोध होऊ लागलाय. विशेषतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अर्थात मनसेनं याला तीव्र विरोध दर्शवलाय. मनसे पक्षप्रमुख राज ठाकरे यांनी स्वतः या निर्णयाविरोधात स्पष्ट भूमिका घेत राज्य सरकारला पत्र पाठवले असून ही सक्ती तातडीनं मागं घ्यावी अशी मागणी केली आहे. राज ठाकरे यांनी आपल्या पत्रात सांगितलंय की महाराष्ट्रात मराठी हीच प्रमुख भाषा असून इतर कोणत्याही भाषेची सक्ती ही राज्यातल्या भाषिक अस्मितेवर आघात करणारी आहे. हिंदी ही राष्ट्रभाषा नसून एक प्रादेशिक भाषा आहे हे त्यांनी अधोरेखित केलं. त्यामुळं लहान वयातल्या विद्यार्थ्यांवर हिंदी शिकण्याची जबरदस्ती करणं हा गैरप्रकार असून शिक्षण क्षेत्रात राजकीय हस्तक्षेप करण्याचा हा प्रकार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलं. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी शहरातल्या मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीनं शहरातल्या सर्व शाळांना भेटी देऊन शाळा प्रशासनाला हिंदी शिकवण्याची सक्ती न करण्याबाबत पत्र देण्यात आलं. या पत्रात स्पष्टपणे नमूद करण्यात आलंय की राज्य सरकारनं घेतलेला निर्णय चुकीचा आहे आणि जर शाळांनी या निर्णयाची अंमलबजावणी केली तर मनसे स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल. शाळांना दिलेल्या पत्रामध्ये विद्यार्थ्यांवर मानसिक ताण येऊ नये, त्यांच्या भाषिक अधिकारांचं संरक्षण व्हावं आणि त्यांच्या मातृभाषेचा मान राखला जावा अशी भूमिका मांडण्यात आली आहे. शाळा प्रशासनानंही यावेळी हा विषय शासन पातळीवर मांडण्याचं आश्वासन दिलं. मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर आणि विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष रोहित कोटकर यांनी सांगितलं की आम्हाला हिंदी भाषेचा द्वेष नाही, पण तिची सक्ती होणं आम्हाला मान्य नाही. महाराष्ट्रात शिक्षणाचं माध्यम मराठी असून इतर भाषांचा समावेश स्वेच्छेनंच व्हावा. राज्य सरकारनं जर हा निर्णय लवकर मागं घेतला नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात आंदोलनाची तीव्र लाट उसळेल असा इशारा देण्यात आला. विद्यार्थ्यांच्या हितासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला मागंपुढं पाहणार नाही असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. यावेळी मनसे शहर अध्यक्ष रवी गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष रोहित कोटकर, सौरभ चव्हाण, विद्यार्थी सेना शहर उपाध्यक्ष उमेश दरिबे, अभिषेक सारडा, श्याम येशाल, तन्मय तांबे, निलेश पाटील, विकी माळी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाने जी तिसरी भाषा लहान मुलांना लादली आहे, हिंदी भाषा, तर ती भाषा आम्ही लादू देणार नाही अजिबात अजिबात. तरी मराठी भाषा ही आमची मायबोली भाषा आहे आणि ह्याच्यावर अन्याय होऊ देणार नाही. राजसाहेब ठाकरेंचा आदेश आहे की कोणत्याही शाळेमध्ये हिंदी भाषा शिकवली जाणार नाही, याचा दखल घ्या आणि सर्व शाळांना परिपत्र द्या. तरी आज आम्ही नाभा एज्युकेशन ह्या शाळेमध्ये व इचलकरंजी सर्व शाळांमध्ये हे परिपत्र पोहोचवणार आहे आणि इचलकरंजीमधील सर्व शाळांना आमचं आव्हान आहे की हिंदी भाषा तुम्ही सक्तीची करू नका व मुलांना शिकवू नका, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्रपणे आंदोलन छेडेल, हा आमचा इशारा आहे.